समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
शासकीय शिष्यवृत्ती जिल्हानिहाय गुणवत्ताधारक विद्यार्थी संच वाढवावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्याचे शिक्षण आयुक्त यांच्याकडे करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक विद्यार्थी संच संख्या पाचशे एक्क्याण्णव तर उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक विद्यार्थी संख्या चारशे पंच्याहत्तर इतकी आहे. या संख्येमध्ये गेले अनेक वर्षे बदल झालेला नाही. परिणामी अनेक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहावे लागते. राज्यातील शिष्यवृत्ती विद्यार्थी संच म्हणजेच त्यांचा कोटा हा किमान दोन हजार अकराच्या जनगणना म्हणजेच लोकसंख्या लक्षात घेऊन नव्याने जिल्हानिहाय विद्यार्थी संच संख्या निश्चित करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी बोलताना खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे जिल्हा अध्यक्ष टी आर पाटील म्हणाले,
नमस्ते. आज महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं सन्माननीय सी ओ साहेब कोल्हापूर जिल्हा परिषद यांच्यामार्फत आपण शिक्षण सचिव महाराष्ट्र राज्य यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनामार्फत प्रत्येक वर्षी इयत्ता पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते आणि त्याची जी गुणवत्ता यादी जी जिल्हानिहाय निवडली जाते ती आमच्या माहितीप्रमाणे ही जिल्हा गुणवत्ता यादी जी आहे ही वर्षानुवर्षे एकोणीसशे छप्पन सालापासून त्याचा कोटा जो आहे तो निश्चित केलेला आहे. मा माझ्या माहितीप्रमाणे इयत्ता पाचवीसाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाचशे एक्क्याऐंशी एवढी विद्यार्थी संख्या निश्चित केलेली आहे आणि आठवीसाठी जवळजवळ चारशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची संख्या निश्चित केलेली आहे. आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून सन्माननीय शिवसाहेबांच्या माध्यमातून सर शासनाकडे असे निवेदन दिलेलं आहे की हा कोटा जो आहे हा कोटा त्यावेळच्या तत्कालीन लोकसंख्येवरती आधारित होता. आम्ही अशी मागणी केली आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही विद्यार्थी संख्या जी आहे गुणवत्ता यादीतील ती वाढवावी, जेणेकरून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीतील विद्यार्थी संख्या वाढेल आणि तो लाभ जो आहे प्रत्येक वर्षी पाचवी स्कॉलरशिप आलेल्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये शासन देतं आणि आठवी स्कॉलरशिपमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना सात हजार पाचशे रुपये देतं. तर ही संख्या वाढल्यानंतर साहजिकच अशा सर्व विद्यार्थ्यांना, राज्यातील सगळ्याच विद्यार्थ्यांना हा आर्थिक लाभ जो आहे हा विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी ही जी राज्य गुणवत्ता यादी जी दिली जाते ती महाराष्ट्र राज्य पाचवीसाठी शंभर विद्यार्थी आणि आठवीसाठी शंभर विद्यार्थी असं निश्चित करतं. तर आम्ही आज ह्या मागणीतून असं निवेदन दिलं आहे की ही राज्य गुणवत्ता यादी जी आहे ती साधारणपणे पाचशेपर्यंत संख्या करावी, जेणेकरून ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये प्रथम आलेले विद्यार्थी हे साहजिकच राज्य गुणवत्ता यादीमध्ये असतात. त्यामुळे आम्ही अशी मागणी केली की राज्य गुणवत्ता यादीसुद्धा पाचशे विद्यार्थ्यांपर्यंत वाढवावी आणि त्याचबरोबर जिल्ह्याला जे आर्थिक निकष आहेत विद्यार्थ्यांना देण्यासाठी, ते निकष राज्य गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांसाठी आणखी भरीव तरतूद करावी, अशा प्रकारचं निवेदन महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ यांच्या वतीनं आज सन्माननीय शिवसाहेब यांना कोल्हापूर यांना आम्ही केलेलं आहे.
शिष्टमंडळात महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हाध्यक्ष टी आर पाटील, सचिव नितीन पानारी, जिल्हा महिला अध्यक्ष गिरिजा जोशी, जिल्हा प्रवक्ता सुरेंद्र तिके, खजानीस गौतम कांबळे, शहराध्यक्ष संतोष पाटील, शहर सहसचिव धनंजय शिंदे, शहर प्रवक्ता अरविंद चव्हाण, कार्याध्यक्ष अभिजित साळोखे, करवीर तालुका अध्यक्ष राज मेंगे, पांडुरंग जाधव, सरदार पाटील, पूनम पाटील, उत्तम पवार यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.